पाटोद्यात बेकायदेशीर वृक्षतोड, वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे पर्यावरण धोक्यात. पाटोदा तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वृक्षतोड सुरू असून, त्यामुळे परिसरातील नैसर्गिक परिसंस्था धोक्यात आली आहे. हे सगळं घडत असताना वन विभाग मात्र निवांत असून, त्यांच्या हलगर्जीपणामुळे पर्यावरणाचे गंभीर नुकसान होत आहे. स्थानिक पर्यावरणप्रेमींनी ही माहिती वन विभागाला दिली तेव्हा अधिकारी मुख्यालय ठिकाणी उपस्थित नव्हते, तर अधिकाऱ्यांनी पर्यावरणप्रेमींनी महिला कर्मचारी असल्याने कर्मचाऱ्यांच्या पतीचा दिला नंबर. ही बाब अतिशय गंभीर असून या प्रकरणाची वरिष्ठांनी चौकशी करून कारवाई केली पाहिजे. तसेच पाटोदा वन विभाग कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये समन्वयाचा पूर्ण अभाव आहे. यामुळे वृक्षतोड करणाऱ्यांना मोकळे रान मिळाले आहे. वनविभागाचे कर्मचारी ही स्थिती रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरले आहेत. त्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि दुर्लक्षामुळे शेकडो झाडांची कत्तल होत आहे. हे केवळ कायद्याचे उल्लंघन नाही, तर भविष्यातील पिढ्यांवर अन्याय करणारा अपराध आहे. पर्यावरणवाद्यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत तात्काळ चौकशीची मागणी केली आहे. दोषी कर्मचाऱ्यांवर निलंबनासह कडक शिस्तभंगात्मक कारवाई करावी, अशी ठाम मागणी केली जात आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून पर्यावरण रक्षणासाठी ठोस पावले उचलावीत, असे आवाहन करण्यात आले आहे.